तुळजापूर तालुक्यातील मंगरुळ येथील इंदिरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शनिवार दहा फेब्रुवारी रोजी गावातील मुख्य बाजार चौकात आनंद बाजार मांडून शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञानाचे धडे घेतले. विद्यार्थी दशेतच व्यावहारिक ज्ञानाचे आकलन व्हावे व आदर्श व्यापारी घडून स्वतःची, गावची व देशाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडावी या उदात्त हेतूने इंदिरा प्रशालेने या आनंद बाजाराचे आयोजन केले होते. या आनंद बाजारात भाजीपाला, स्वीट पदार्थ, किराणा यांसारखी अन्य दुकाने विद्यार्थ्यांनी लावून तब्बल वीस ते तीस हजारांची उलाढाल केली. या आनंद बाजारात सर्वप्रथम जिल्हा परिषदेचे माजी सभापती मुकुंद डोंगरे, पोलीस पाटील लक्ष्मण माळी यांनी खरेदी करून आनंद बाजाराचे उद्घाटन केले. यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक सुदर्शन शिंदे, सहशिक्षक जब्बार शेख, बालाजी डोंगरे, बंडू डोंबाळे, प्रभाकर चव्हाण, बालाजी गुरव, बनसोडे, ज्ञानेश्वर लोहार, बचाटे, करपे, माशाळकर, आशिष साठे यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी शिवाजी पारधे, तात्या मिसाळ, विजया जाधव, बाशेवाड यांनी परिश्रम घेतले. या आनंद बाजारास गावातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल प्रशालेच्या वतीने गावकऱ्यांचे आभार मानण्यात आले.
कसं द्यायचं, कधी द्यायचं, हे सगळं मला लहान लहान जरी असलं तरी त्यांना सगळं कळतंय. आणि मी सुद्धा मी सुद्धा माझा एक उपक्रम राबवला आहे. मी पण खारी शेंगदाणे, फुटाणे, बिस्किट हे सगळं आणलेलं आहे. आणि आमच्या शाळेचं नाव अ, पूर्ण मंगरुळातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात जावं की आज आम्ही आमच्या शाळेत अ, आनंद मेळावा, लहान मुलांना कळावं की हे कसं केलं, कशासाठी करावं, हे केलेलं आहे.
हे स्टॉल कोण लावलं हे? व्यवहार करण्याची कुवत त्यांच्याकडे निर्माण व्हावी. आज मार्केटमध्ये जे आपण अ, भाजीपाला, खाद्यपदार्थ, किराणा माल या वस्तू, त्याचे भाव, त्याचे वजन या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना कळाव्या.